आता बघा एक लय मोठा निर्णय ह्यांनी भाऊजीने घेतलाय आणि अण्णाने बी सांगितलं, म्हणलं आता काय एवढं ही करण्यापेक्षा लय नाही थोडं काहीतरी करा तुम्ही, घंटन पाहिजे ना घंटन करा तिला. अहो ती पण करायचं म्हणलं तर त्याला बी मस्त पैसे जाते या. वन ग्रॅमचं ती करायला सांगितलंय बघा.
कसला वन ग्रॅम? नकली?
नकली असतं का वन ग्रॅम? त्याला सोनं असतं.
ए तसलं घालते का मी? वन ग्रॅम करणार नाही. बस की तिकडं, तुझ घालून फिर. केला तर प्युअर सोन्याचा करायचा. हा
अगं नकली वेगळं आणि वन ग्रॅम म्हणजे सोनं झालं ग.
अगं मला माहिती निम्म सोनं निम्म नकली, तसले काय करायचं या? अगं चार दिवस चमचमीत दिसायचा आणि पाचव्या दिवशी रंग जायचा.
अगं ताय करते त्यात सुख मानावा ताय.
नाही सुख मान, तुला पत्र ठोकायचं म्हणून मी सुख मानू वे? आ बरीच दिसते याजन.
काय करावं तुला आता, चांगल्या आणि माणूस बोलाय गेलं तरी पटायचं नाही.
नाही वन ग्रॅमचं करत नाही मी, मला करायचं प्युअर सोन्याचं.
अगं बाई आम्ही मी काहीच म्हणली नाही, तुझा नवरा आणि दीर बोलताना ऐकलं होतं ते मी सांगतीय.
नाही मग तो बोलतेच कशी.
मी ऐकलं म्हणून बोलतीय, असं झालंय पर्याय काढलाय म्हणतीय.
बर माझा पर्याय सांगा तुझ्या नवऱ्याला दिराला जाऊन. ही वन ग्रॅम करत नाही म्हणा, नको बी तिला. अ मला घेतलं तर प्युअर सोन्याचाच घ्यायचा.
अगं वन ग्रॅम म्हणजे वजन सांगते ती सोन्याचं ग पोरे.
आवा ना तसं असतंय बे. या आता नावच निघलं या वन ग्रॅम. मला कोणी बी फुलवलं आणि कसं बी मला सांगितलं किड्यात ना तर मी लय हुशार आहे या.
सोन्याचं वजन वजन नसते.
चाळीस कॅरेट सोनं आहे ते.
वजन असतं ग, कॅ कॅरेट असतं.
वय चाळीस क्रियाट असतंय मावशी, जा आपलं तुम्ही चाळीस क्रियाट असतंय या.
सोनं डुप्लिकेट मध्ये कॅरेट मध्ये असते.
घेतलं तर शंभर ट्रॅक का क्रियाटच घ्यायचा आहे मला बी. ते बोला येतंय पण मला माहिती आहे या.
बघा शाळा शिकली नाही म्हणते ती बघा, शंभर कॅरेट सोनं पाहिजे तिला.
शंभर टक्के सोनं पाहिजे आहे. हा
शंभर कॅरेट सोनं येतं का सांगा तुम्ही?
भारत भारत देशात मिळत नाही.
ब्याण्णव कॅरेट,
ए शंभर कॅरेट सोनं कशाला म्हणते आपण, दागिनाच बनत नाही शंभर कॅरेटचा.
ब्याण्णव
हम्म ब्याण्णव. अगं ते शंभर कॅरेटचं बनवायचं म्हणजे ते पिळ्याची अंगठी असती जणू, मग आला अंगठी हिंड अंगठी घालून ती राहू दे गंटन तुझा.
कर मग अंगठी करा पाच तोळ्याची, असू द्या.
अयो
मागण्या बारक्या नाही त्या तिच्या,
मागण्या बारक्या करणारच नाही मी. केला तर दोन तोळ्याशिवाय पाच तोळ्याशिवाय काहीच नाही.
अशी काय जागीर यायला का तुला? तू काय म्हणतात तशापैकी झालं तुझं कामाला का?
जागिरी नाही तरी एवढी मागणी आहे, पण जागिरीच्या नवऱ्याला तर तिनं राहू दिला नसतं.
हम्म
त्याचं घर विकून कोणाचा व्यापार त्याला कर लावला असता आणि सोनं कर लावलं असतं.
वाय वाय कोळशाचा व्यापार. बस बस शांत.
आता म्हणते ती या तू तर घ्यावा काहीतरी त्यात समाधान मानावा नाही.
नाही आहे काय नकली घेऊ काय?
अगं नकली वेगळं वन ग्रॅम वेगळं फर.
मला माहिती आहे त्यात त्यात मला माहिती निम्मा सोनं निम्मा नकली.
नकली पिवळा झाड पडतं पांढरा शिपट पुन्हा
आणि ते बी पाच दिवसात तसंच पडतं या.
पाच नवा पुन्हा ती मोडीला बी घेते ती. हा सोनं असल्याशिवाय मोडीला घेते ती ती.
ए बस आहे बाया, तू का दोन चार घालून फिर, नाही तू दोन चार घालून फिर.
मला नका बरोबर तिकडं, मला हाय आपलं बाद झालं.
मग का बस.
कुठं गंटन घालून वर्षात एक सण यायचा सक्रातीचा, कुठं कुणाचं लगीन याव झाली लग्न बी आता कोण राहिलंय लग्नाचं, कुठं गंटन घालून हाय डोरलं बाद झालं मला. गंटन घालून कुठं मिरवायचं आहे मला.
नाही नाही मला घेतल्या तेवढी आशा सोड नको तोंडाची, म्हणजे बरं झालं.
नाही बाया तुला घे गंटन जा, मी मागत नाही गंटन.
हा मग तीच म्हणलं मला घेतल्या तोंडाची आशा सोड नको.
मग घेते ती तर कुठं घेते याचा आशा सोडायला.
ए नकली घेते काय मी? हा ग घेतलं प्युअर सोन्याचं घ्यायचं.
अ तसला घेतला तर जाऊ घेईल ना बराबर, तसला घेतला तर जाऊ घेईल बराबर.
हा ए बाया मला नको, तू घेऊन फिर, मला काय घेऊ नको. तू म्हण तिला नका पण मला घ्या मग म्हण तू.
मला नको बाया, मला तसलं नाही येत, मला मला तसलं येतच नाही.
हा मग का बस.
मला नक तिला नको मला घ्या म्हणायचं, मला येत नाही तसलं कधी.
मग आता म्हणते ना का मला बी मिळेल असत.
अगं ताये, ए अगं ताये, मी दोन दिवस
काय म्हणते ताई बघा अण्णा तुम्ही.
नाही कशाला म्हणताय मला?
झालं तुला पुरीला मी ताये ताये म्हणतोय, दोन दिवस झालं तुला समजावून सांगतोय.
हम्म
ते आता पाहुण्याला कसं तयार केलंय गंठन घ्यायला.
का पाहुण्याला तयार केलं? पाहुण्याला चांगलं तयार करायला होतं का मग?
अगं पैसे ती बी काय वायफळ घालवती ती, काय काय प्रपंचालाच घालवती ती.
कशाचा परपंच अण्णा? खिळा मोडून हे करणार आहे ती माणसं.
तुला घेतो म्हणली ती, घेतो म्हणली ती, म्हणलं ऐकावं एखादा शब्द.
घरदार सोडून हिथं आले तिथे आले तिथे हिथं अजून पत्र ठोकायचं म्हणजे काय टकोरीला यांच्या लागायचं आहे.
सगळ्या गोष्टीला नको ग, तसं करू नको बाय, जरा विचारानं वागावं. आपले वडीलधारी माणसं सांगते तर म्हणलं आम्ही येऊन सांगतोय म्हणलं तर ऐकाय पाहिजे. दोन दिवस झालं सांगतो तर ऐकाय तयार नाही तू.
मस्त ऐकते तुमचं, मी बिना ऐकताय का अण्णा?
आता पाहुणं दोघंही भाऊ तयार झाली ती, घेऊन देतो म्हटली ती.
नाही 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 तसलं पा घेत नाही अण्णा मी. घेतलं प्युअर सोन्याचं.
शंभर कॅरेट सोनं पाहिजे तिला, शंभर कॅरेट सोनं,
हा
आता मात्र तुझं हात सुटायली बरं का बोलण्याची.
शंभर कॅरेटचा दागिनाच बनत नाही तसं.
ए नाही बनू दे ग बस. कालवा का करते?
नाही बाया काय कालवा करत, मी आपली सांगत होती काय विचार झालाय ही, तर पटत नाही तुम्हाला म्हणल्यावर काय बोलणे ते काय म्हणते की भिताडा मोर टोकर आपटून का उपयोग आहे,
नको.
काय करायचं. ए दिदी झोपू नको, झालंय आता भाकरी करते जेवा. दिदी आव झोपू नको. उंदीर गेला का काय ह्या अंड्या खाली, तर उंदर लागायला लागले ती समजी इथं जगू देना ते पिठाची पिशवी तर एक राखना ते फाडायला लागले ती डब्यात, त्या बारक डबा आहे त्यातच वतू वतू वैताग आला या. त्या भांड्याची सकट पिशवी खालनं तोडली या.
गारठ सुटलंय मुलकाचं, इळभर ऊन, उन्हा वाऱ्याचा इळभर वैताग येतोय, संध्याकाळी या गारठ्याचा येतोय. आपलं काय आपलं जळून पडलं तिकडं, पण लेकरा बाळांचं वाटतंय की
हाय कोपाट मग
कोपाट बरं धड काय अजून तो ती काढलं इळभर तसं एक बगली काढायचं आणि रातभर त्याला दोन बगली करायचं, आणि कागदातनं गार लागायचं ती लागतंयच.
कशात लागतंय या काढाय दिवस पूनम चांगलं सारखं घरात राहून चालत असतं बाई.
अगं मग नवा मग सोनं लिहून काय लय मोठं होयाच आहे का?
जनावर आले म्हणलं तसं असतंय आपण.
मग काढायचं दिवस सोनं लिहून दिवस काय मोठं होयाच का तुझं लगी?
हा. मग दिवस मला मोठं जाणार ना सोनं घेतलं
हा दिवस मोठं येणार, डिमांड वाढणार तुझी अगं. होय अगं.
मग काय
हम्म
खोपीतनं कोणतं नील चोरून जाग.
हम्म
कशाला चोरून नेत या इथं यायला ताकद आहे का कोणाची?
खोपीत जपलं काय असतं तेव्हा? घरात जपलं कोणी यायचं तर नाही.
त्या सोन्याच्या बियाना
आम्ही सांगतोय काय
आणि ते आम्हाला कुणाला नाही जे घालतंय त्यालाच भी असतंय.
मिठाळ दात कान्यावनी केलं तरी तुला काय कळना
असू दे असू दे, मला टकुरीत
काय झालंय अण्णा?
म्हटलं आता काय करायचं?
घालू नका.
काय झालंय?
चालू नाही तिचा मोबाईल.
वर धर, वर रेंज येते मना वर धरून दे ग.
उर्दू
आणि इकडे माझ्याकडं आण ये. झोपीला आल तर झोपीतनं उठवलं ह्याला. दूध प्यायलंय आता कुठे झोपतंय या? झोप बाया झोप झोप. बस आपली चुलीपाशी इथं इथं तर गार लागत नाही. सगळं गारठ्यानं बसलीच कुकडून है नाही.
<coughs> मग काय घेते निर्णय?
नाही सोनच घेत नाही मी.
आमचं ऐकायचंच नाही का?
नाही नाही
तुला घेतो म्हटलं घेतेत ना.
आवाज घेतलेली म्हणजे काय नकली घेऊ का अण्णा?
मी मी अगं नकली नव, तुला तर सोन्याचा द- दागिना केला मी झालं की.
तसला मी पवर सोन्याचा प्युअर सोन्याचा करायला लावा घेते मग.
अगं शंभर कॅरेट सोनं आता कुठंच मिळत नाही भारतात.
आवाज शंभर नसल मस्त बायका घंटन करते तसला घंटन सोनारच्या दुकानात ना आणा.
नाही त्यांनी तसला घेतला तर बोल की.
ना नाही तसले का करून निम सोनं निम नकली वे.
जरा शांतीला धर. मी काय सांगतो ऐक, ती दोघं तयार झाली ती घे आपला गंठण एक आणि त्यांची त्यासनी आपलं प्रपंचाला लागू दे.
गप का
तुझा बी प्रपंच आहे, त्यांचा प्रपंच आहे.
कशाला परपंच एवढ्या दिवस परपंचात करत आले ते अण्णा, तरी कशाच परपंच केला नाही दोघा बाबानं.
त्या पोरांच्या डोक्यात, त्या पाहुण्यांच्या डोक्यात उगं किड कालवू नकोस.
कशाच करायचं ते अजून
त्यांना पुढं लय अजून व्यवहार करायचा इथं.
त्यांना आता एवढा परपंच केला काय सुद्धा नफा झाला नाही बाबा बाबासनी.
कशाला यावर
आता घंटन केला का लय माहिती त्याला परफेक्ट करून द्यायची ही
हम्म
ते लेकरं बाळा मोठी करायची ती शिकवायची ती, त्यांना काय खर्च कमी आहे काय?
आता वरीच सरायचं नाही.
का उगा ऐकायचंच नाही कुठल्या गोष्टी कोणाच्या.
चला मस्त खर्चाला मस्त असं असं दाबलेलं आहे तर पैसे मोठ्या हा अशा मोठ्या दाबले द्या.
दोन दिवस तुझ्या इतका मारलाय तरी तुला कळ नाही.
होय तसं दाबले त्याला ते उघड्या करा ना तिला घंटन करायचं त्याला मुठीत एका मुठीतच तुझ्या घंटन होईल की त्या दोन सकट उघडायला लागायचं नाही त्या.
मग तीच म्हणते ना होईल मग काय.